श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, उद्या वर्षातील शेवटची संकष्ट चतुर्थी. उपवास नाही केला तरी चालेल, पण सकाळीच आणा या झाडाची पानं. शत्रू तुमच्यासमोर झुकेल, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल, गरिबी संपेल. उद्या सात डिसेंबर वार रविवार, या दिवशी संकष्ट चतुर्थी आलेली आहे. तसे तर प्रत्येक महिन्यामध्ये चतुर्थी ही येत असते, परंतु त्याचे महत्त्व पण वेगवेगळे आहे. आता जी सात डिसेंबरला जी चतुर्थी आलेली आहे ती वर्षातील शेवटची चतुर्थी आहे, चतुर्थी तिथी आहे. डिसेंबर हा इंग्रजी कॅलेंडरनुसार शेवटचा महिना आहे आणि म्हणूनच ही चतुर्थी दशी खूप खास अशी आहे, महत्त्वाची महत्त्वाची मानली जाते. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या कृष्ण पक्षातील ही संकष्ट चतुर्थी ओळखली जाते. या दिवशी उपवास करून गणपती बाप्पाची विधियुक्त पूजा केली जाते. मार्गशीर्षमध्ये येणाऱ्या या चतुर्थीला अकृत चतुर्थी, संकष्ट चतुर्थी असे देखील म्हटले जाते. ज्यात चतुर्थीच्या दिवशी गणेशाची आराधना केली जाते. जीवनातील समस्या, अडचणी हे दूर होतात व गणपती बाप्पांचा आशीर्वाद हा प्राप्त होतो. जर आपल्याला आयुष्यात काही समस्या असतील तर गणेशाची पूजा केल्याने आपल्याला त्याचे फळ प्राप्त होते. गणपती बाप्पांना संकट, दुःख, अडचणी दूर करणारे देवता म्हणून ओळखले जाते. त्यामुळे या दिवशी त्यांची पूजा आराधना केल्याने जीवनातील सर्व संकट दूर होतात. वर्षभर आपल्यावर संकट व अडचणी येत नाहीत. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय व सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला अतिशय असा प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या उपवास नाही केला तरी चालेल, परंतु या झाडाचे नक्की पान घेऊन हा उपाय आपण करू शकता. असे कोणते पान आहे, काय करायचे आहे, पानाची ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ शेअर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा. आज जो उपाय सांगणार आहे तो उद्या उद्या चतुर्थीला करायचा आहे. उद्या सकाळी बारा वाजण्याच्या अगोदरच आपल्याला एक झाडाचे पान आपल्या घरामध्ये आणायचे आहे. या झा झाडात साक्षात श्री गणेशांचा वास करतात आणि चतुर्थीच्या चतुर्थदशी श्री गणेशाला समर्पित आहे आणि म्हणूनच या दिवशी पृथ्वीवरती गणेश तत्व आहे की एक हजार पटीने कार्यरत असते. म्हणून या दिवशी ज्या काही सेवा करतो, उपाय करतो त्या खूप प्रभावी असतात. सेवेचे उप उपायाचे निश्चित फळ आपणाला भेटत असते. म्हणून हा उपाय आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपल्याला करायचा आहे. खूप दिवसापासून तुमच्या मनात इच्छा असेल, धन प्राप्तीसाठी, नोकरीसाठी, मुलांची प्रगतीसाठी, प्रगती होण्यासाठी, तसेच पतीची प्रगती होण्यासाठी असेल तर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. बऱ्याच इच्छा आपल्या मनात असतात, पूर्ण कराय करण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु परंतु कधीकधी खूप प्रयत्न करूनसुद्धा यश मिळत नसते व आपल्याला इच्छा पण पूर्ण होत नसतात. आपल्या कुंडलीत ग्रह कमकुवत असतात तेव्हा आपल्याला प्रयत्नाला यश कधीच मिळत नाही. परंतु विशेष गोष्टीवर जर प्रभावी उपाय केला तर नक्कीच आपल्याला कुंडलीतील ग्रह नक्कीच चांगले होतात व आपल्याला प्रयत्नाला यश मिळते. इच्छापूर्तीसाठी हा उपाय खूप प्रभावी आहे. शत्रू असेल, तुमच्या जीवनात काही अडथळे येत असेल, शत्रूमुळे तुमची प्रगती थांबली असेल, त्रास देत असतील तर या उपायाने नष्ट होते. तसेच हा उपाय केल्याने आर्थिक अडचणी दूर होतात. आता आपल्याला लवकर उठून स्नान करून घ्यायचे आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला गंगाजल टाकायचे आहे व शुद्ध आंघोळ अशी करायची आहे. यामुळे आपले मन, शरीर, आत्मा शुद्ध व पवित्र होतो. स्वच्छ कपडे घालून सूर्याला सूर्याला आपल्याला जल अर्पण करायचे आहे, कारण या दिवशी संकष्ट चतुर्थी ही रविवारी आलेली आहे, त्यामुळे जल अर्पण करायचे आहे. त्यानंतर सु सूर्याला शुभ मानले जाते. नंतर देवपूजा करायची आहे. <coughs> सॉरी, गणपती बाप्पांची मूर्तीचा अभिषेक करायचा आहे. शुभ शुद्ध पाणी किंवा पंचामृतने अभिषेक करू शकतायत. यानंतर आपणाला हा उपाय करायचा आहे. वास्तुशास्त्रानुसार खूप झाडांचे महत्त्व सांगितले आहे. साक्षात त्यामध्ये देवी देवतांचा वास करत असतात. त्या झाडाला एक एका प्रकारची दैवी शक्ती असते. असेच एक दैवी शक्ती असलेलं झाड म्हणजे जास्वंदाचे झाड. गणपती बाप्पांना जास्वंदाचे फूल खूप प्रिय आहे. असे म्हणले जाते, मनोभावे जर आपण एक जास्व जास्वंदाचे लाल फूल अर्पण केले तर सर्व मनोकामना पूर्ण होतात, इच्छा पूर्ण होतात, सर्व काही आपले काही इच्छा असतील त्या पूर्ण होतात. फुलासोबतच झाडाचे पान देखील बाप्पांना अतिप्रिय आहे. आपल्याला या जास्वंदाच्या झाडाचे एक पान घ्यायचे आहे. पान घेत असताना ज्या जास्वंदाचे तुम्ही पान घेणार आहात ते जास्वंदाचे झाड लाल फुलाचे असावे, अशाच झाडाचे पान घ्यायचे आहे. याचसोबत या झाडाची एक छोटीशी कांडी घ्यायची आहे. हे पान स्वच्छ धुवून आपणाला कुंकू घ्यायचे आहे, त्याचा गंध तयार करायचा आहे व त्या काडीने आपल्याला आपली इच्छा त्या पानावर लिहायची आहे. सर्वात प्रथम सर्वात वरती वरती आपल्याला पानावर स्वस्तिक काढायचे आहे. मधोमध आपली इच्छा जी आहे, नोकरीची असेल, धनाची असेल, ती लिहायची आहे.
<coughs> त्यानंतर शेवटी आपल्याला स्वस्तिक काढायचे आहे. सर्वात वरती व शेवटी आपल्याला स्वस्तिक काढायचे आहे व मधोमध आपल्याला आपली इच्छा काढाय लिहायची आहे. त्यानंतर एक डिश घ्यायची आहे, त्यामध्ये थोडे तांदूळ ठेवायचे आहे व त्या तांदूळावरती आपल्याला ते पान ठेवायचे आहे. ते पान ठेवत असताना पानाचे जे डेट आहे ते देवाकडे करायचे आहे, असे ठेवावे. एक पान ठेवायचे आहे. त्यानंतर साईडला एक पान व सुपारी ठेवायची आहे. त्याच्यावर हळदी कुंकू व्हायचे आहे, अक्षदा व्हायचा आहे व एकवीस दुर्वा <coughs> व्हायच्या आहेत. आणि आपल्याला तीन वेळा गणपतीचे अथर्वशीर्ष म्हणायचे आहे. एकशे आठ वेळा ओम गण गण ओम गण गणपते नमः अशी आपली इच्छा सांगायची आहे. दिवसभर पान तसेच ठेवायचे आहे व संध्याकाळी चार वाजता ते पान उचलायचे आहे. म्हणजे एकवीस अक्षदा घ्यायच्या आहेत, एक एकवीस दुर्वा घ्यायचे आहेत, एकवीस तांदूळ घ्यायचे आहेत व आपली जी सुपारी आहे ती अशी त्या पानामध्ये ठेवून ती पूर्ण पॅक करून आपल्याला जवळच जर गणपती बाप्पाचे मंदिर असतील तिथे जाऊन ठेवायचे आहे व आपली इच्छा तिथे सांगायची आहे. आणि ही इच्छा मनोभावे खरंच ही जर आपण हा उपाय केला ना तर नक्की आपली इच्छा पूर्ण हो होणार. जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.